नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला आपला जुना माठ स्वच्छ कसा करायचा व त्यामध्ये थंड पाणी कसे राहील यासाठी टिप्स सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ पाहून घ्या. तुम्ही जर नवीन माठ आणला असेल तर त्याची स्वच्छता कशी करायची किंवा मग जुना माठ आहे तर तो कसा स्वच्छ करायचा व त्यामध्ये कसे थंड पाणी राहील यासाठी मी काही टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आमचा हा मागच्या वर्षीचा जुना माठ आहे. तर दरच वर्षी आपण नवीन माठ आणत बसत नाही, तर जुना माठ वापरला तरीही चालू शकतो. तर छानपैकी असा मी स्वच्छ असा सर्वप्रथम धुवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये पाणी भरून एक दिवस असंच ठेवायचा, म्हणजे त्यात सर्व पाणी शोषून घेते. म्हणजे आपण पाणी ओतले तर ते पाणी शोषून घेणं, प्यायचे पाणी माठ शोषून घेणार नाही. दुसऱ्या दिवशी ते आता इथे बारीक मिठाने माठ स्वच्छ करायचा. मी माठ धुताना कोणतेही लिक्विड, साबण, निरमा किंवा डिशवॉश लिक्विड वापरायचे नाही, नाहीतर त्याचा स्ट्रॉंग वास आपल्या माठाला लागू शकतो. मातीची भांडी शक्यतो लिक्विडने घासायची नाहीत व अशा प्रकारचे सॉफ्ट घासण असते त्यानेच घासायची, म्हणजे ती खूप जास्त दिवस टिकतात. तर मिठाने स्वच्छ केल्यावर ते आपले पाणी हे मागच्या वर्षीपेक्षा खूप थंडगार असे राहते. ही ट्रिक नक्की करून पाहावं, कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आतून व बाहेरून दोन्ही साईडनी मी छानपैकी असा सर्व माठ धुवून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे स्वच्छ करून घेतला म्हणजे खूप छान असं त्यामध्ये थंडगार पाणी राहतं. आपल्याला दरवर्षी नवीन माठ आणण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे कितीही जुना माठ असला तरीही खूप छान असे यामध्ये थंडगार असे पाणी राहते. पहा, मिठाने घासल्यामुळे त्यातील सर्व घाणही निघून जाते व खूप छान असा माठ तयार होतो. तर तुम्हाला या माझ्या ट्रिक व टिप्स आवडले की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.